सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या जय महाराष्ट्र तरुण मित्र मंडळाच्या वतीने गेल्या चौपन्न व हे चौपन्न वर्ष आहे. चौपन्न वर्षापासून या ठिकाणी गणेश उत्सव साजरा करण्यात येत होता. पूर्वी या एरियाला लालजीपाडा असं म्हणायचे. गण गणेश उत्सव गणपतीची स्थापना झाल्यानंतर या ठिकाणी या एरियाला नाव गणेशनगर बोलायला लागलेलं आहे. कांदिवली पश्चिम गणेशनगर या ठिकाणी या एरियात आम्ही गेल्या चौपन्न वर्षापासून गणेशोत्सव साजरा करतो. या ठिकाणी
काय मान्यता काय तुमच्या गणपती बाप्पाचा पहिला मान्यता?
एकोणीसशे एकाहत्तरला या ठिकाणी गणेशोत्सवाची आम्ही स्थापना झाली. माझ्या जन्माच्या अगोदरपासून आहे. आमचे वडील इतर इथले स्थानिक रहिवासींनी या ठिकाणी गणेशोत्सव साजरा केला आणि या ठिकाणी नाव मग गणेशनगर पडलेलं आहे. या ठिकाणी
किती दिवस चालतात तिथे गणपती बाप्पा आणि काय काय करतात?
आम्ही दहा एकूण दहा गण अनंत अनंत चतुर्थी पर्यंत या ठिकाणी आम्ही गणेश उत्सव साजरा करतो. या ठिकाणी त्यांना अनंत चतुर्थीला विसर्जन होतं. या ठिकाणी या गणेशोत्सवाच्या अकरा दहा अकरा दिवसाच्या मध्ये आम्ही या ठिकाणी मेडिकल कॅम्प या अन्य लोकांना जे काही सुविधा देऊ शकतो अशा काही आम्ही एक समाजकार्य या ठिकाणी होत असतं मंडळाच्या वतीने.
तुमच्या मंडळातर्फे काय संदेश देणार लोकांना?
या मंडळाच्या तर्फे सर्वांना सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आता दोन दोन दिवस उरलेत विसर्जनाला, अनंत चतुर्थीला विसर्जन आहे. सर्वांनी इथे ज्या एवढे आज अकरा दहा अकरा दिवस आपण एक मनोभावे गण गणेश इथे स्थापना करून साजरा करतो, तर सर्वांनी शांततेने पुन्हा विसर्जन झालं पाहिजे. कुठलंही गाळबोट लागलं नाही पाहिजे. आणि नागरिकांनाही विनंती आहे, शांततेने तुम्ही लोकांना सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य सहकार्य करा आणि लहान मुलांची काळजी घ्या, कारण गर्दीमध्ये त्यांना कुठे हरवले काय झालं तर हे नको, म्हणून त्या लोकांची लहान मुलांची पण काळजी घ्या.